नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडीची फ्री PDF मिळवण्यासाठी चालू घडामोडीवाला हे Telegram channel join करा. आणि तुम्ही पोलीस भरतीचे विद्यार्थी असाल किंवा पोलीस भरतीमध्ये नवीन येणारे असाल तर त्यामध्ये आलेले नवीन अपडेट जसं की कागदपत्र, प्रमाणपत्र कोणती लागणार आहे, शारीरिक पात्रता आणि त्याचे निकष काय आहे, वय वाढ झाली आहे त्या संदर्भातील नवीन अपडेट किंवा इतर सर्व नवीन अपडेट जे पोलीस भरती 2025-26च्या ऑनलाईन अर्ज करण्याकरताच्या गोष्टी आहेत या मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आज दिनांक 6 ऑक्टोबर, सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आपला पहिला प्रश्न, पॉप फेम हे नवीन इंधन जे बातम्यांमध्ये आढळून आले ते कोणत्या स्रोतापासून विकसित केले गेले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, जीवाणू. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, कोणत्या आशियाई देशाने बहुक्रीडा स्पर्धाचा भाग म्हणून ई स्पोर्ट्सला अधिकृतपणे मान्यता दिली आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, भारत. बघा, या संदर्भातल्या आणखी काही गोष्टी. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी घटनेच्या कलम 77च्या कलम 3 द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून ई क्रीडा नियंत्रण करणाऱ्या नियमांमध्ये सुधारणा केली. ठीक आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि क्रीडा मंत्रालयाच्या बहुक्रीडा स्पर्धांचा भाग म्हणून ई स्पोर्ट्स समावेश करण्यास सांगितले आहे. ठीक आहे. तर कुणी केलं? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. ठीक आहे. ई स्पोर्टला अधिकृतपणे मान्यता कोणी दिली असा प्रश्न आला तर हे कशाच्या आधारे दिली? तर घटनेच्या कलम 77च्या कलम 3 द्वारे. ठीक आहे. तर ही माहिती लक्षात ठेवायची. आणि आता बघूया आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. बघा, कोणत्या संस्थेने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पहिली पूर्णपणे खाजगी अंतराळवीर मोहीम सुरू केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, स्पेसएक्स. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. हा, स्पेसएक्स फाल्कन 9 रॉकेटने AX-1 launch केले. ठीक आहे. ह्युस्टन आधारित कंपनी ॲक्झिमो स्पेसची ही मोहीम आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारी ही पहिली पूर्णपणे खाजगी अंतराळवीर मोहीम आहे. ठीक आहे. आतापर्यंत सगळ्या सरकारी मोहिमा झाल्या, त्याच्यामुळे ही खूप महत्वाची आहे. 4 सदस्य <coughs> माफ करा. 4 सदस्यांच्या क्रूने अधिकृतपणे 10 दिवसांचा प्रवास सुरू केला, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर 8 दिवसांचा समावेश असेल. त्यांच्या कॅप्सूलला अव्हेंडर म्हणून ओळखले जाते आणि याच्यावर पण प्रश्न, अशा कॅटेगरीचे प्रश्न विचारले जाते की त्यांच्या कॅप्सूलला किंवा त्या रॉकेटला काय म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. चौथा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, IMF चे कार्यकारी संचालक म्हणून कोण नियुक्त झाले आहे? नियुक्तीचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए, उर्जित पटेल. बघा, नुकतेच झालेल्या नियुक्त्या याच्यावर एक नजर टाकू. शिरीषचंद्र मुर्मू हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी गव्हर्नर झालेले आहे, तर आर व्यंकटरमणी भारताचे पुन्हा एकदा अटर्नी जनरल झाले. शबाना मेहमूद ह्या ब्रिटनच्या गृह सचिव बनल्या, तर फुमथन वेचायचाई थायलंडचे काळजीवाहू पंतप्रधान बनले. तर उर्जित पटेल IMF चे कार्यकारी संचालक बनले, जे आपण आताच बघितलं आहे. ठीक आहे. सौरव गांगुली प्रिटोरिया कॅपिटल्सच्या मुख्य प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती झाली. तर प्रोफेसर मिशेल डौहार्टी युनायटेड किंगडमच्या खगोलशास्त्रज्ञ, 150 वर्षात पहिली महिला. ठीक आहे. संजय गुप्ता ICC चे मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर नियुक्त झाले, तर पराग जैन रॉचे प्रमुख झालेले आहे. बघा, पाचवा प्रश्न बघूया. भारतातील दुसरे संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, कोंडारेड्डीपल्ली. ठीक आहे, याच्याबद्दल माहिती बघूया. कोंडारेड्डीपल्ली हे भारतातील दुसरे संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव ठरलेलं आहे. जिल्हा आहे नागर कुर्नूल, तेलंगणा राज्यामधलं हे गाव आहे, नागर कुर्नूल जिल्ह्यामध्ये. विशेष काय आहे याच्यामध्ये? भारतातील दुसरे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव आहे. उद्दिष्ट काय आहे? तेलंगणाच्या ग्रीन एनर्जी मिशन अंतर्गत सर्व घरे आणि सरकारी इमारती सौर ऊर्जेवर चालविणे. एकूण घरे आहे या गावामध्ये 514, सरकारी इमारती आहेत 11, 480 घरामध्ये प्रत्येकी 3 किलोवॅट क्षमतेचे छतावरील सौर बसवले आहेत. शाळा व सरकारी इमारतीमध्ये प्रत्येकी 60 किलोवॅट सौर युनिट बसवले आहे. तर प्रति घर दर महिन्याला अंदाजे 360 युनिट वीज निर्मिती होते. कोंडारेड्डीपल्ली तेलंगणा भारतातील दुसरे पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव ठरले. हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा. आणि पहिले पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? तर मोढेरा, गुजरात. हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा, कारण पहिलं विचारला जाऊ शकतो, दुसरं विचारलं जाऊ. आणि आता हे बघा, याच्यामधला एक आणखी पॉईंट, गावाचे वीज बिल पूर्णपणे संपले आहे. 24/7 अखंडित वीज पुरवठा आहे, म्हणजे 1 रुपया सुद्धा वीज बिल भरायचं यांना काम राहिलेलं नाही.
पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 6, अभिजात मराठी भाषा सप्ताह कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, 3 ते 9 ऑक्टोबर. बघा, अभिजात मराठी भाषा दिन, मराठी भाषेबद्दलच्या गोष्टी जाणून घ्या. तर 1 मे महाराष्ट्र दिन, 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन. ठीक आहे. 3 ऑक्टोबर आहे मराठी अभिजात भाषा गौरव दिन. हा फरक लक्षात ठेवा बरं का, मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी अभिजात भाषा गौरव दिन. ठीक आहे. 1 मे महाराष्ट्र स्थापना दिन है ना, कामगार दिनासोबत महाराष्ट्र स्थापना 1 मे 1960 ला महाराष्ट्राची स्थापना झाली. 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रजांची जयंती आहे. कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, यांना वि वा शिरवाडकर सुद्धा आपण म्हणतो. 3 ऑक्टोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामुळं 3 ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन म्हणून कुसुमाग्रजांच्या, आणि 1 मे महाराष्ट्राचा स्थापना दिन आहे म्हणून त्याला महाराष्ट्र दिन म्हणतात. ठीक आहे. मराठी भाषा मंत्री सध्याचे आहेत उदयजी सामंत साहेब. ठीक आहे. बघा, पहिला मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार कधी दिला गेला? 1955 साली लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मिळाला. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा, पहिला क्रमांक हिंदी, दुसरा क्रमांक बंगाली, तिसरा क्रमांक मराठी आणि चौथा क्रमांक तेलुगू. बघा, मराठी 3 नंबरला आहे, बंगाली 2 नंबरला आहे. मराठी भाषा भवन जवाहर बाल भवन परिसर, चर्नी रोड, पश्चिम मुंबई येथे उभारले जात आहे. हाही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे. मराठी भाषा भवन हे महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा 3 ऑक्टोबर 2024 ला मिळाला. मराठी सोबत एकूण 5 भाषांना मराठी, पाली, बंगाली, आसामी यांना प्राकृत भाषेचा दर्जा दिला गेला. ठीक आहे. सध्या एकूण 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ठीक आहे. हाही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरही विचारला जाऊ शकतो. आता पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 7, भारतातील पहिले डुंगोंग संरक्षण राखीव क्षेत्र कोठे स्थापन करण्यात आले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, पाकखाडी, तामिळनाडू. बघा, तामिळनाडूमधील पाकखाडी भारताचा पहिला डुंगोंग संरक्षण राखीव क्षेत्राला मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. तामिळनाडूतील ही पाकखाडी येथे स्थापन करण्यात आलेल्या भारताच्या पहिल्या डुंगोंग संरक्षण राखीव क्षेत्राला कुणी मान्यता दिली? International Union for Conservation of Nature. ठीक आहे. आणि या निर्णयामुळे भारतातील सागरी जैवविविधतेच्या संवर्धनाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आहे. ठीक आहे. याच्यामुळे काय घडलं असं जर विचारलं तर हा मुद्दा महत्वाचा आहे. ठीक आहे. बघा, डुंगोंग म्हणजे काय हा प्रश्न साहजिकच पडतो. तर डुंगोंग हा समुद्री गायीसारखा म्हणजे शी काऊ शाकाहारी सस्तन प्राणी आहे. ठीक आहे. समुद्री गायीसारखा सी काऊ, ठीक आहे, म्हणजे अर्थातच हा पाण्यातला प्राणी आहे, शाकाहारी आहे आणि सस्तन प्राणी आहे. सस्तन प्राणी म्हणजे जे प्राणी अंडे घालत नाही त्यांना सस्तन प्राणी म्हणतात, किंवा जे दूध देतात त्यांना. तर तो समुद्री गवतावर उपजीविका करतो. ठीक आहे. म्हणजे समुद्रामध्ये जे गवत असतं, सी ग्रास ज्याला म्हटलं जातं. आता IUCN red list status म्हणजे असुरक्षित प्रजाती म्हणून याचा <coughs> त्यामध्ये समावेश आहे. जगात डुंगोंगची संख्या फारच मर्यादित आहे आणि भारतात ती प्रामुख्याने गुजरात, अंदमान निकोबार बेटे, मन्नार उपसागर व पाक खाडी या ठिकाणी आढळते. आणि भारतातील पहिले मान्यताप्राप्त डुंगोंग संरक्षण क्षेत्र हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. परत एकदा वाचून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ रिपीट बघा. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8, पोंगल हा सण कोणत्या राज्यात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो? आणि अर्थातच या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, तामिळनाडू. ठीक आहे. सण उत्सव महोत्सव या कॅटेगरीतला प्रश्न आहे. बघा, भारताच्या विविध राज्यातील सण आणि उत्सव आणि ते राज्य अशा आपण जोड्या बघूया. बघा, बिहू हा उत्सव आसाम या राज्यामध्ये साजरा केला जातो. दुर्गापूजा आसाममध्ये साजरी केली जाते. पोंगल तामिळनाडूमध्ये, नवरात्री गुजरातमध्ये, जन्माष्टमी उत्तर प्रदेशमध्ये, नागपंचमी महाराष्ट्रामध्ये, ओणम केरळमध्ये, तर दसरा कर्नाटक राज्यामध्ये साजरा केला जातो. दसरा तसा सगळीकडेच साजरा केला जातो, महाराष्ट्रात सुद्धा. जसे दुर्गापूजा बंगालमध्ये सुद्धा साजरी, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा साजरी केली जाते. बैशाखी हा महोत्सव पंजाबमध्ये, तर कार्निवल हा गोवामध्ये, हॉर्नबिल नागालँडमध्ये साजरा केला जातो. तर असे काही प्रमुख उत्सव आणि त्यांचे राज्य होते. ठीक आहे. हा एक महत्वाचा प्रश्न आहे सीमारेषेवरचा. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमारेषेला काय म्हणतात? ठीक आहे. अलीकडच्या काळात ज्या काही घडामोडी घडतात त्याच्यामुळं हे प्रश्न खूप महत्वाचे आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, रॅडक्लिफ रेषा. ठीक आहे. रॅडक्लिफ नावाचे अधिकारी होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमण्यात आलं होतं, रॅडक्लिफ कमिशन, ज्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली <clears throat> एक सीमा ठरवली होती की इथून इकडे भारत असेल, इथून इकडे पाकिस्तान असेल. ठीक आहे, तर त्याला ती रॅडक्लिफ रेषा म्हणतात. बघा, आंतरराष्ट्रीय सीमारेषांचे नाव आणि त्यांची स्थानिक माहिती किंवा त्यांचं बद्दलची माहिती आपण एकदा जाणून घेऊ. बघा, भारत आणि पाकिस्तान मधली जी आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे तिला काय म्हणतात? रॅडक्लिफ रेषा, जे आपण आताच बघितलं. पण भारत आणि अफगाणिस्तानमध्ये जी रेषा आहे तिला ड्युरंट रेषा म्हणतात. आता ही सध्या 34 किलोमीटरचीच राहिलेली आहे, कारण आपलं भारताची आणि आपली जर का अफगाणिस्तानची बाउंड्री बघितली तर ती फक्त 34 किलोमीटर आहे. आधीचा भारत जर आपण बघितला तर पाकिस्तान आपल्यातच होता, त्याच्यामुळं पूर्ण जी पाकिस्तानला आताची जी बॉर्डर आहे अफगाणिस्तानची ती सगळी भारतालाच होती आणि त्यामुळे तत्कालीन भारत आणि अफगाणिस्तान ही रेषा सुद्धा ड्युरंट रेषाच होती. ठीक आहे, तर त्यामुळे आता जी उरलेली आहे तिला सुद्धा आपण ड्युरंट रेषाच म्हणतो. किंवा अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा जी बाउंड्री आहे तिला ड्युरंट रेषा म्हणतात. ठीक आहे, आता बघा, भारत आणि चीन मध्ये जी बाउंड्री आहे तिला मॅकमोहन रेषा म्हणतात. ठीक आहे, भारत आणि पाकिस्तानमध्ये 1965 मध्ये युद्धबंदी रेषा, जिला 24वी समांतर रेषा म्हणतात. इजिप्त आणि सुदानमध्ये जी रेषा आहे तिला 22वी समांतर रेषा म्हणतात. तर इराण आणि इराकमध्ये 31वी समांतर रेषा आहे. पोलंड आणि जर्मनीमध्ये हिंडेनबर्ग रेषा आणि ओडर नासा रेषा आहे, म्हणजे ज्या बॉर्डर आहेत इंटरनॅशनल त्या. तर USA मध्ये आणि कॅनडामध्ये 49वी समांतर रेषा आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. आणखी बघा, दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरियामध्ये 38वी समांतर रेषा आहे. लिबिया, सुप्रवासी दान या देशांमध्ये 20वी समांतर रेषा आहे. मॉरिटानिया आणि माली या देशांमध्ये 25वी समांतर रेषा आहे. तर दक्षिण व्हिएतनाम आणि उत्तर व्हिएतनाममध्ये 17वी समांतर रेषा आहे. जर्मनी आणि पोलंडमध्ये ओडर नासा रेषा आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये LOC आहे. जर्मनी आणि फ्रान्समध्ये मॅग्निनॉट रेषा आहे. तर फिनलँड आणि रशियामध्ये मन्नीहिम रेषा आहे. तर ह्या खूप महत्त्वाच्या रेषांची आपण एकदा उजळणी केलेली आहे. जर तुम्हाला वाटलं तर परत एकदा उजळणी करून घ्या. ठीक आहे, कारण ह्या खूप महत्त्वाच्या आहे, याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र राज्याच्या 6व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नितीन करीर. बघा, महाराष्ट्रातील सगळे वित्त आयोग. पहिला वित्त आयोग 1994ला आला, त्याचे अध्यक्ष होते शांताराम घोलप. दुसरा वित्त आयोग, त्याचे अध्यक्ष होते के. सी. श्रीवास्तव. तिसरा वित्त आयोग, त्याचे अध्यक्ष होते PM लाल. चौथा वित्त आयोग, याचे अध्यक्ष होते JP Dange. पाचवा वित्त आयोग जो 2018ला आला, त्याचे अध्यक्ष होते विश्वनाथ गिरिराज. आणि सहावा वित्त आयोग 18 फेब्रुवारी 2025 पासून सुरू झाला, त्याचे सध्याच्या जो सध्या चालू आहे त्याचे अध्यक्ष आहेत नितीन करीर. ठीक आहे, तर हे <coughs> लक्षात ठेवा, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. ठीक आहे, चला पुढे बघा प्रश्न क्रमांक 11, 2025 वर्ल्ड ह्युमॅनाइड रोबोट गेम्स हे या स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? ठीक आहे, स्पर्धा किंवा क्रीडा कॅटेगरीतला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी बीजिंग, चीन. ठीक आहे, बीजिंग ही चीनची राजधानी आहे, या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेलं आहे. बघा प्रश्न क्रमांक 12, माऊली हे भारतातील पहिले all woman clean street food hub कुठे सुरू करण्यात आले आहे? ठीक आहे, आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी कांदिवली, मुंबई. ठीक आहे, हे all woman clean street food hub म्हणजे सगळं हे महिलांद्वारे चालवलेलं जातं, ज्याला आपण स्ट्रीट फूड हब मराठीमध्ये अन्नछत्र सुद्धा म्हणू शकतो. बघा, माऊली भारतातील पहिले महिलांच्या नेतृत्वाखालील फूड हब आहे. याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री श्री पियुष गोयल यांनी केलं. कधी केलं? रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025. ठिकाण होतं कांदिवली, मुंबई. नाव आहे भारतातील, सॉरी, नाव आहे माऊली, जे भारतातील पहिले all woman clean street food hub आहे. संपूर्णपणे महिला स्वयंसहाय्य गटाच्या सदस्यांकडून चालवले जाणार आहे किंवा जाते आता. ठीक आहे, जे मी सांगितलं ते. ठीक आहे, ही माहिती लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, M16 या UKच्या गुप्तचर संस्थेच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे <clears throat> option C Blaise Metreweli. ठीक आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे नियुक्तीवरचा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 14, National Payments Corporation of India म्हणजेच NPCIच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सोहोनी राजोला. हा पण खूप महत्वाचा प्रश्न आहे, नियुक्तीचा प्रश्न आहे.
बघा, काही नियुक्त्या आपण बघून घेऊया, या वाचून घ्या तुम्ही परत एकदा मी सांगितल्यावर सुद्धा. नोएल एन टाटा हे टाटा सन्सचे अध्यक्ष बनलेले आहे. तर बेज मेट्रिओली ह्या M16 या संस्थेच्या पहिल्या महिला संचालक बनलेल्या आहेत, जी युनायटेड किंगडम म्हणजे UKची गुप्तचर संघटना आहे. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे 53वे सरन्यायाधीश बनलेले आहेत. तर सोहोनी राजोला ह्या नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या संचालक बनलेले आहेत. UPSCचे अध्यक्ष बनले आहेत डॉक्टर अजय कुमार. तर मुख्य निवडणूक आयुक्त 26वे बनलेले आहेत ज्ञानेश कुमार आणि इस्रोचे अध्यक्ष 11वे बनलेले आहेत डॉक्टर V Narayanan. ठीक आहे, तर ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक 15, महालक्ष्मी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, तेलंगणा. ठीक आहे, योजनेवरचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, staff selection commission, group C, group D, banking, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल, जसे की आता हो घातलेले पोलीस पाटील, त्यासाठी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला PDF स्वरूपात दररोज मिळत आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि क्विज स्वरूपात सुद्धा प्रॅक्टिस करण्यासाठी, ज्याचं नाव आहे चालू घडामोडीवाला, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि सोबतच या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतात आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरही, ज्याचंही नाव आहे चालू घडामोडीवाला. तर चालू घडामोडीवाला यूट्यूब चॅनल, चालू घडामोडीवाला इंस्टाग्राम चॅनल आणि चालू घडामोडीवाला Telegram channel या तीनही प्लॅटफॉर्मला तुम्ही फॉलो करून घ्या. तिथे तुमचे प्रश्न विचारा आणि तुमच्या current affairs चालू घडामोडीचे प्रश्न त्याचे मार्क राखीव करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची सरकारी नोकरी पक्की करा. दररोज बघत राहा चालू घडामोडीवाला. आपण दररोज सकाळी 6 वाजता या ठिकाणी व्हिडिओ घेत असतो. आजचा व्हिडिओ याच ठिकाणी थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.